सर्वांना जय महाराष्ट्र. दीड दोन महिन्यानंतर आपल्या पोलीस भरतीच्या ग्राउंडला सुरुवात होणार आहे. तत्पूर्वी आपल्याला या दीड दोन महिन्यामध्ये ग्राउंड आणि पेपरची तयारी एकदम व्यवस्थित करायची आहे. तर त्या अनुषंगाने मी आज गोळाफेक या इव्हेंटविषयी तीन चार मुद्दे मांडण्याचा प्रयत्न या व्हिडिओमार्फत करणार आहे. तर बघा मित्रांनो, बरेच मुलांचा गोळा हा Out of नाही आहे किंवा बरेच मुलांचा गोळा Out of असेल तर ते मुलं फाऊल पण त्याच पद्धतीने करत आहेत. तर यापुढे आपण दोन तीन गोष्टीवर फोकस करून गोळा जर चांगल्या पद्धतीने फेकण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच आपला गोळा Out of जाऊ शकतो. त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? बघा, आपण प्रत्येक दिवसाला गोळा फेकची प्रॅक्टिस करत आहे, परंतु गोळा हा Out of जात नाही आहे. त्यासाठी तो गोळा Out of जाण्यासाठी आपण काय करायला पाहिजे? तर माझं मुलांना सांगणं असेल की आपण ज्यावेळेस गोळाफेकची प्रॅक्टिस करण्यासाठी ग्राउंडवर उतरता त्यावेळेस सुरुवातचे जे तीन गोळे असेल तर ते Out of फेकण्याचा प्रयत्न करा. कारण आपण बघितलं असेल पोलीस भरतीमध्ये आपल्याला फक्त तीनच चान्स असतात गोळा फेकायसाठी. त्यामधील जो Out of किंवा जो एकदम लांब अंतर गाठलेला गो गोळा असेल त्याचं त्याचे मार्क आपल्याला मिळतात. मी स्वतः दोन तीन पोलीस भरतीचे बंदोबस्त केलेले आहे. मला त्याच्यामध्ये सुद्धा असेच आढळून आलेलं आहे की मुलांना दोन तीन चान्स मिळतात. तीन चान्समध्ये जो गोळा एकदम लांब जाईल त्याचे अंतर आपण मोजतो आणि त्यानुसारच त्यांना मुलांना मार्क देण्याचा प्रयत्न करतो. ठीक आहे, हा झाला सुरुवातच्या तीन गोळे फेकण्याचा विषय. नंतर दुसरा टप्पा, जर तुमचा गोळा Out of जात नसेल तर तुम्ही रिंगणामधून दहा गोळे जाग्यावरून फेकण्याचा प्रयत्न करा. त्याने काय होणार आहे, तुमच्या हाताला सवय होईल अँगल बनवण्याची आणि जे आपण दहा गोळे फेकणार आहे ते जागेवरून ते पूर्ण ताकदीनं फेकण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून गोळा फेकताना तुमची चांगल्या पद्धतीनं ताकद लागेल. दहा गोळे फेकणं झाल्यानंतर पुन्हा आपल्याला पाच सात गोळे फेकायचे आहेत. ते आपण आतापर्यंत ज्या पद्धतीने गोळाफेकची प्रॅक्टिस करत आलेले आहेत, म्हणजे ज्या पद्धतीने आपण स्टेपिंगनं फेकत आलेले आहेत त्याच पद्धतीने तुम्हाला ते पाच सात गोळे फेकायचे आहेत. म्हणजेच एका दिवसाला तुम्हाला वीस गोळे फेकण्याचा प्रयत्न करायचा आहे, तेव्हाच तुमचा गोळा येत्या पंधरा वीस किंवा एका महिन्यामध्ये Out of जाईल. आणि गोळा फेकत असताना पूर्ण जोशने फेकण्याचा प्रयत्न करा, स्वतःमध्ये ऊर्जा निर्माण करा की हा गोळाच मला अख्खी वर्दी मिळवून देऊ शकतो. तर अशा पद्धतीने तुम्ही जर तयारी केली तर नक्कीच या दीड दोन महिन्यामध्ये तुमचा गोळा Out of शंभर टक्के होईल म्हणजे होईलच, त्यात मात्र शंका नाही. तर नक्कीच तुम्हाला मी सांगितलेली माहिती आवडली असेल तर येत्या काही दिवसामध्ये अशी प्रॅक्टिस गोळाची करून बघा. ठीक आहे, इथेच आपण थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.